नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी शिमला मिरचीची भाजी. बनवायला सोपी, खायला एवढी टेस्टी लागते ना, एकदा जर तुम्ही या पद्धतीने बनवली तर नेहमी याच पद्धतीने बनवाल, घरातील सर्वच आवडीने खातील. शिवाय रोजच्या साहित्यात टिफिनसाठीही सुद्धा घाई गडबडीत का होईना झटपट तयार होते. पराठ्यासोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. चला तर मग सुरुवात करू. तर शिमला मिरचीची चवदार अशी भाजी बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे चार अशा शिमला मिरच्या घेतल्या आहेत, चांगल्या ताज्या हिरव्यागार फ्रेश पाहून. वजनी म्हणाल तर एक दीडशे ते दोनशे ग्रॅम एवढी ही शिमला मिरची आहे. तर मिरची मस्त सर्व धुवून घेतली. मिरचीसोबतच इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदेही घेतले. कांदेसुद्धा साल काढून धुवून घेतले आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटोही धुवून घेतला. आता शिमला मिरची आपण चिरण्याआधी इथे थोडीशी पुसून घेऊयात. तर एका कॉटनच्या रुमालाने चांगली आपण ही शिमला मिरची कोरडी करून घेऊयात. तर सर्व शिमला मिरची मी मिरची मी पुसून घेतली. त्यानंतर आता चिरून घेऊयात. तर सुरुवातीला देठाचा भाग कट न करता आपण अशी मध्ये चिरून घेऊयात. शिमला मिरची मस्त अशी बारीक चिरायची, जास्त बारीकही नाही किंवा अगदी जाडी नाही, लांब ठेवायची आणि थोडीशी पातळसर अशी चिरायची. तर हे पहा, या पद्धतीने अशी मी ही शिमला मिरची चिरून घेते आणि जो बीचा भाग होता तो असा काढून टाकूयात. तर या पद्धतीने मी अशी ही लांब लांब शिमला मिरची चिरून घेते आणि जो बीचा भाग आहे तो अलगद असा काढून घेऊयात. आता देठाकडे जो असा बीचा भाग आहे हे पहा, चाकूच्या मदतीने किंवा सुरीच्या मदतीने असा हा अलगद वरच्या वरती काढून घेऊ किंवा असं बी तुम्ही सर्व काढून घेऊ शकता. तर या पद्धतीने सर्व बी मी इथे काढून घेतला. थोडीशी मिरची अशी एका प्लेटमध्ये झटकून घ्यायची म्हणजे सर्वच बी निघून जाते. त्यानंतर आता मिरची अशी अर्ध्यात चिरायची आणि लांब जो भाग आहे तो असा पातळसर चिरायचा, म्हणजे पटकनही मिरची चिरली जाते आणि मस्त अशी लांब सडक चिरल्या जाते. तर हे पहा, या पद्धतीने पातळ अशी ही मिरची चिरल्या जात आहे आणि जो देठाचा कडक भाग आहे तोही अलगद असा काढता येतो. जास्त लांब वाटत असेल तर अशी दोन भागांमध्ये करू शकतो. तर हे पहा, पातळही चिरल्या जाते आणि मस्त अशी एकसारखी ही मिरची चिरल्या जाते. तर याच पद्धतीने आपण सर्व शिमला मिरची चिरून घेऊयात. तर इथे चारही मिरच्या मी अशा ह्या चिरून घेतल्या, एवढ्या अशा ह्या पातळ ठेवल्या आहेत आणि बारीक अशी चिरून घेतली. त्यानंतर आता आपण मिरची चिरून झाल्यावर कांदा चिरून घेऊयात आणि टोमॅटोसुद्धा. तर कांदाही मी धुवून पुसून घेतला होता. त्यानंतर हा जो कडक भाग आहे तो कांद्याचा असा काढून टाकूयात आणि कांदाही मग आता मिरचीसारखाच इथे लांब चिरूयात.
असा उभा पातळही कांदा तुम्ही चिरून घेऊ शकता, पातळसर असा, किंवा याऐवजी असा कांदा आडवा ठेवायचा आणि आडवा जसा आपण बिर्याणीला चिरतो तसा कांदा चिरून घ्यायचा. तर हे पहा, या पद्धतीने असे मी इथे पातळ असा हा कांदा चिरून घेतला. जास्त मोठा वाटत असेल तर तुम्ही या भागामध्ये मध्ये कट करून घेऊ शकता आणि सर्व कांदा असा पातळ चिरला जाईल. आणि लांब उभा पातळ चिरायचा असेल तर तो सुद्धा कांदा या पद्धतीने चिरून घेऊ शकता. तर सर्व कांदा मी असा पातळसर चिरून घेते आणि टोमॅटोच्या अशा मी इथे मोठ्याच फोडी ठेवल्या आहेत. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. त्यानंतर आता यात घालूया पोहे खाण्याचे दोन चमचा एवढे तेल. यात घालूया ओले नारळ. तर इथे वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर पाववाटीपेक्षाही कमी हे ओल्या नारळाचे काप आहेत. ओले नारळ नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचेही काप घेऊ शकता. वाटीच्या प्रमाणात पाववाटीपेक्षा कमी ओल्या नारळाचे काप आहेत. आणि नारळाचा भाग म्हणाल तर एक मोठा गोटा असतो, त्यातील अर्धा भाग अर्धी वाटी आणि त्यातील अजून त्रिकोण भाग करून एवढे हे नारळाचे किंवा सुक्या खोबऱ्याचे काप आहेत. त्यानंतर आता यात शेंगदाणे घातले. पाववाटीपेक्षाही कमी शेंगदाणे आहेत. दोघंही सारख्या प्रमाणात घेऊ शकता किंवा शेंगदाणेही थोडेसे कमी प्रमाणात घेऊ शकतात. तर एक चमच्याच्या प्रमाणात म्हणाल तर पाच सहा चमचे एवढे हे शेंगदाणे आहेत. आता यात घालूया दोन लाल अख्ख्या सुक्या मिरच्या, दहा ते बारा लसण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले आणि मस्त असा खमंग खरपूस होईपर्यंत हे भाजून घेऊयात. लाल अख्ख्या सुक्या मिरचींचा मस्त असा सुगंध यायला लागला, चांगल्या खमंग भाजल्या गेला की तेव्हा आपण काढून घेऊयात. तर आता थोडासा रंग बदलला आहे, शेंगदाण्याचा सुद्धा साल तडकायला लागलं आणि सुक्या खोबऱ्याचाही थोडासा तांबूस असा रंग झाला आहे. हे पहा, लसूणही लालसर दिसत आहे की आता आपण हे सर्व काढून घेऊयात. तर एका प्लेटीमध्ये हे सर्व तेल निथळून असं काढून घ्यायचं आणि आता हा मसाला आपण थंड होऊ देऊयात. याच गरम कढईमध्ये या शिल्लक राहिलेल्या थोड्याशा तेलात आपण टोमॅटो घातला. टोमॅटो आपल्याला जास्त मऊ करायचा नाही आहे किंवा अगदीच असा भाजून घ्यायचा नाही आहे, तर अगदी थोडासा तेलात परतवून घेऊयात. अगदी थोडासा असा भाजला गेला की आता काढून घेऊयात. तर ज्या प्लेटमध्ये आपण शेंगदाणे खोबरे काढून घेतले होते ना, त्याच प्लेटमध्ये मी टोमॅटोसुद्धा काढून घेतले. हे पहा, आता हा मसाला थंड होऊ देऊयात आणि याच गरम कढईमध्ये अजून पोहे खाण्याचं एक चमचा एवढे तेल घातले आणि यात घालूया आता मिरची. चिरलेली मिरची घातल्यावर गॅस आता मोठ्या आचेवर करायचा आणि मोठ्या आचेवर करून मस्त अशी मिरची उलटपालट करून भाजून घेऊयात.
जास्त मऊ करायची नाही, थोडीशी क्रंची अशीच राहू द्यायची. आणि थोडंसं उलटपालट केल्यानंतर आता मिरचीचा रंगही थोडासा हिरवागार असा राहिला पाहिजे, म्हणून काय करूयात की आता यात घालूया आपण अगदी चिमूटभर एवढं मीठ. हे पहा, म्हणजे शिमला मिरचीचा रंगही हिरवाच राहील आणि जास्त फिकटही मिरची लागणार नाही. थोडंसं मीठही मग मिरचीत मुरेल, म्हणून थोडंसं मीठ घालून अजून काही सेकंदांसाठी मी मिक्स करून घेतलं आणि आता ही मिरची काढून घेऊयात. तर ही मिरची मात्र आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढूयात. तर मिरची अशी थोडीशी भाजून घेतली, आता काढून घेतली. त्यानंतर आता इथे हे थंड झालं होतं, सुके खोबरे आणि शेंगदाणे टोमॅटो थंड झालं, मिक्सरच्या भांड्यात सर्व टाकलं आणि आता हे थोडंसं पाणी घालून किंवा पाणी न घालताच हे कोरडं असं वाटण तयार करूयात. वाटत असेल तर पोहे खाण्याचं एखाद चमचा एवढं पाणी तुम्ही घालू शकता. आता ज्या कढईमध्ये आपण शेंगदाणे मिरची भाजून घेतली होती त्याच कढईत अजून मोठा पाव चमचापेक्षा कमी तेल घातलं आणि तेल गरम झाल्यानंतर यात घालूया एक चमचा एवढे जिरे, चार ते पाच काळी मिरी. तेल तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर घातले एक पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि सोबतच चिरलेला कांदा घालूयात. आता मस्त असं कांदा परतवून परतवून घेऊयात. कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा मस्त असा परतवत राहायचा आहे. तर आता थोडासा कांद्याचा रंग बदलला आहे, तांबूस रंगावर असा कांदा झाला आहे की त्यानंतर आता यात घालूया वाटण. हवं तर पाणी न घालताच हे कोरडं वाटणही करू शकता किंवा नसेल वाटलं जात तर एखाद चमचा पोहे खाण्याचा एखाद चमचा एवढं पाणी घालून वाटण तयार करून घेऊ शकता. आणि मस्त असं कांद्यासोबत हे परतवून परतवून घेऊयात. चांगलं तेल सुटेपर्यंत मस्त असं परतवायचं आणि चांगलं परतल्यानंतर आता आपण यात घालूया काही पावडर मसाले. तर एक चमचा एवढी लाल मिरची पावडर, तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर एक चमचा एवढी धनेपूड, सोबतच घालूया अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, त्यानंतर घालूया अर्धा ते एक चमचा एवढी कसुरी मेथी. आता हे सर्व मसाले आपण मस्त अशी यात मिक्स करून घेऊयात. मंद आच करायची आणि मंद आचेवर यात परतवून घेऊयात. आता हे थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून यात वाटणातलं पाणी घालूयात. मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण तयार करून घेतलं होतं, त्यातच थोडं पाणी घालून यात ॲड केलं आणि पुन्हा हे मस्त असं परतवून परतवून घेऊयात. आता परतल्यानंतर यावर ठेवूया झाकण आणि काही सेकंद मस्त मसाले शिजवून घेऊयात. एक वीस ते तीस सेकंदांनंतर आता झाकण काढून घेतले तर हे पहा मस्त असं याला तवंग आला आहे. छानपैकी मसाल्याला तेल सुटले तेव्हा अजून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि एकदा पुन्हा उलटपालट करून चांगलं असं हे परतवून परतवून घेऊयात. आता यात घालूया आपण दोन ते तीन चमचे एवढं फेटलेलं दही. दही चांगलं ताजं आणि फ्रेश पाहून घ्यायचं, जास्त आंबट दही घ्यायचं नाही, तर ताजं असंच दही यात घालायचं.
आणि दही घातल्यावर पुन्हा एकदा मंद आचेवर हे चांगलं मिक्स करून घेऊयात. दही घातल्यावर अजिबात मोठी आच करायचं नाही, तर मंद आचेवर दही मस्त मसाल्यासोबत मिक्स करूयात आणि एकदा मस्त परतल्यानंतर आता यात घालूया आपण शिमला मिरची. मिरचीसुद्धा मस्त असं मध्यम ते मोठ्या आचेवर आता चांगली मिक्स करूयात. चांगली या मसाल्यामध्ये उलटपालट केल्यानंतर आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ. आपण कुठेही मीठ वापरलं नव्हतं, अगदी चिमूटभर सुरुवातीला मिरची भाजायलाच मीठ घातलं होतं, म्हणून आता चवीनुसार मीठ घातल्यावर एकदा पुन्हा मिसळून घेऊयात. गॅस मी आता थोडासा मंद आचेवर केला आहे आणि मंद आचेवर करून आता यावर ठेवूयात झाकण आणि दोन ते तीन मिनटं किंवा तीन ते चार मिनटं भाजी शिजू देऊयात. तर हे पहा, मस्त अशी आपली शिमला मिरची शिजली आहे आणि छान असं या भाजीला तवंगही आला आहे. मस्त असं तेल सुटले, एकदा मिसळून घेतली आणि वरून घालूयात आता भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करूयात आणि गरमागरम शिमला मिरचीची भाजी सर्व करूयात. खूप टेस्टी अशी ही मिरचीची भाजी होते, एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चपातीसोबत, भाकरीसोबत, पराठ्यासोबत, नानसोबत, भातासोबत, भाकरीसोबतही खाऊ शकता, मस्तच लागते. अगदी सोप्या पद्धतीने तयार होते. टिफिनसाठीही झटपट बनते, खायलाही तेवढीच टेस्टी अशी लागते. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.